Kolhapuri पायताण म्हणजेच कोल्हापुरी आणि तिचा कर कर असा येणारा आवाज, कसला रुबाब ना मंडळी. कोल्हापुरात बनत असलेली कोल्हापुरी आपल्या भारतात, विशेषतः कोल्हापुरात किती रुपयांना मिळते? तर आठशे ते हजार, चला जास्तीत जास्त दोन हजार पर्यंत. पण तुम्हाला जर मी सांगितलं की ही कोल्हापुरी जवळजवळ एक लाख वीस हजारांच्या आसपास एका देशामध्ये विकली जातीये तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरंय. इटली देशातील प्राडा या ब्रँडने त्यांचं समर कलेक्शन लॉन्च केलंय, ज्यामध्ये फॅशन शोच्या दरम्यान मॉडेलच्या पायामध्ये कोल्हापुरी दिसून आली. सुरुवातीला जेव्हा याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यावेळेस फक्त कोल्हापुरातच नाही तर संपूर्ण भारतात आनंद व्यक्त होत होता की आपली कोल्हापुरी ही ग्लोबल झाली. हे सगळं सुरू असताना खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा कळालं की प्राडाने चक्क कोल्हापुरी पायतानाची चोरी केली आहे. कारण जी I tag असणारी वस्तू जेव्हा आपण एखाद्या दुसऱ्या ठिकाणी बनवतो त्यावेळेस किमान त्या त्या ठिकाणाचं किंवा देशाचा त्यावर उल्लेख असणं, म्हणजेच अर्थात काय तर किमान इन्स्पायर्ड बाय असं म्हणून उल्लेख केलेला असणं हे आवश्यक आहे. पण यात कुठेच भारताचा किंवा कोल्हापुरीचा उल्लेख हा करण्यात आला नाहीये, त्यामुळे ही सरळ सरळ कोल्हापुरी पायतानाची चोरीच म्हणावी लागेल. आता जी I tag म्हणजेच जिओग्राफिकल इंडिकेशन म्हणजे काय, तर एखादी वस्तू एका ठराविक ठिकाणीच बनवण्यात यावी यासाठी त्या त्या ठिकाणच्या सरकारकडून देण्यात येणारं एक प्रमाणपत्र. आता साडीच साडी, बनारसी साडी, कळसूत्री बाहुल्यांचा खेळ म्हटलं की राजस्थान, शाल हवी तर ती काश्मीरी पश्मिनाच आणि रसगुल्ला म्हटलं की बंगालचाच. तसंच कर कर आवाज करणारी अस्सल कोल्हापुरी म्हटलं की ती फक्त आणि फक्त कोल्हापूरचीच. पण आता आपल्या कोल्हापुरी पायतानाची चोरी व्हायला लागली आहे, त्यामुळे सोशल मीडियावर प्राडा ब्रँडला कोल्हापूरकरांकडून चांगलाच इंगा दाखवण्याचं काम आता सुरू झालंय. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.